किल्लाच्या मैदानाची ओढ आहे पुसेगाव. गेल्या वर्षी थोडीशी मिसस्टँडिंग झाली आणि नशिबान थोडी झुलकावून दिली. यंदा काय नियोजन?
नियोजन आपण ते फक्त गुलालासाठी पाहणार, गुलाल भेटणार आपल्याला 100%.
पुसेगावचा गुलाल तुमच्या कपाळाला दरवर्षी लागत असतो, यंदाही लागला अशी तुमची अपेक्षा आहे.
हो. हो.
मामा, तुम्ही जरी सांगितलं असाल आता की उद्याला नवीन चेहरा आहे, पण आम्हाला 100% गॅरंटी आहे की उद्याला धप्पा हा 100% मिळेल, हीच आम्ही इच्छा अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
16 तारखेला आपला धप्पा भेटणार.
16 तारखेला धप्पा आहे,
हो, धप्पा.
उद्या आहे ना धप्पा?
उद्या बघ आता थोड्या तासात आलं आपल्या गाडीचं नाव बी टाकलेलं आपण, ती गाडी पाहायला आहे.
हा.
सगळ्यांना कळेल आपण पुन्हा सांगू पाहायला.
हा, थोड्या वेळात लॉर्ड ओळखीचे निघतायत. मामा, धन्यवाद.
धन्यवाद.